Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli college corner ते मारुती गाडे चौक मेहता हॉस्पिटल रस्त्याच्या डांबरीकरणास माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते सुरुवात. सांगली वॉर्ड क्रमांक दहा मधील बहुचर्चित कॉलेज कॉर्नर ते मारुती गाडे चौक मेहता हॉस्पिटल या मार्गाच्या डांबरीकरणास माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी विकास योजनेअंतर्गत सदरच्या रस्त्यासाठी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या मागणीनुसार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांच्या वतीनं माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे, छायाताई सरवदे, मनोज उर्फ आशिष गाडे, अर्जुन मजले, अरुण आठवले, संग्राम घोरपडे, जमीर कुरणे, संतोष सरवदे, राजेंद्र मुळीक, बाबूभाई पटेल, सूरज पवार, रणजित सावंत, उत्तम महारगुडे, प्रियानंद कांबळे, अरुण धनवडे, राहुल हातगिने, संतोष वनमाने, सचिन एवळे, अजय उबाळे, शहेनशाह मकानदार, शंकर कांबळे, गणपती चौडीकर, सुरेश गलांडे, रणधीर कांबळे, गजानन गस्ते, धनेश कातगडे, रामभाऊ चितळे, मनीष कोठारी, राजू गस्ते, रावसाहेब कोळी मामा, नीताताई कांबळे, शंकर आवळे, आप्पा नरुटे, धोंडीराम कदम, नितीन जाधव, हनुमंत कतनाळे, सचिन जाधव, शशिकांत माळी, आप्पा नरोटे, नागराज शेट्टी, नितीन जाधव यांच्यासह परिसरातील अन्य मान्यवर व भाजपा आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते.